संस्थानकालीन जिल्हा कारागृहाची सुमारे एकशे त्रेचाळीस वर्षांपूर्वीची काळा दगड आणि मातीपासून बांधलेली संरक्षक भिंत कोसळली. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या ठिकाणी दाखल होत पाहणी केली. शिरोडा वेळागरवाडी येथील सुरभी सुरेंद्र कळंगुटकर यांच्या घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून कपाटाचं लॉकर तोडलं. त्यामध्ये ठेवलेले दागिने आणि रक्कम मिळून सुमारे पाच लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेलाय. शक्तीपीठबाबत मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आम्हाला निर्देश देतात, त्यानुसारच आम्ही बोलतो. स्वतःचं डोकं लावत नाही, त्यामुळे जे बोललो ते खरं समजा, असं स्पष्टीकरण पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय. सिंधुदुर्ग प्रशासनामध्ये एआयचा वापर करण्यास राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीनं मंजुरी दिली आहे. त्यानुसार पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत मार्वल कंपनी आणि सिंधुदुर्ग प्रशासनामध्ये शनिवारी करारनामा झाला. काविलकाटे रायवाडी इथं कुडाळ पोलिसांच्या पथकानं घरात छापा टाकून बावन्न हजाराचा गांजा जप्त केलाय. तसंच संशयित आरोपी विशाल सुरेश वाडेकर यास अटक केली आहे. जेल टुरिझम ही आमदार दीपक केसरकर यांची संकल्पना आहे, त्यांची सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आहे, असा शब्द पालकमंत्री नितेश राणेंनी दिलाय. पिंगुळी राऊळवाडी येथील परुळेकर कुटुंबियांचं घर भर दिवसा चोरट्यानं फोडलं. पंचेचाळीस तोळे सोन्याचे दागिने आणि रोकड चोरीला गेल्याची कुडाळ पोलिसात तक्रार सुद्धा दिली. मात्र हे दागिने बेडमध्ये उशिरा सापडून आले. वेंगुर्ला उभादांडा बागायतवाडी येथील कोठारेश्वर मंदिरासमोर अकरा हजारांचा गांजा वेंगुर्ला पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी येथीलच बत्तीस वर्षीय प्रसाद प्रकाश तुळसकर याला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावंतवाडी जेलची भिंत कोसळल्यानंतर पालकमंत्री नितेश राणे आक्रमक झालेत. हलगर्जीपणा करणाऱ्यांना सोडणारा मी नाही, कारवाई होणार असल्याचं ते म्हणाले. सावंतवाडी माझगाव येथील कैलासवासी भाईसाहेब सावंत समाधीजवळ अचानक गव्याची दुचाकीला धडक बसली. यात छत्तीस वर्षीय मळगाव येथील सागर प्रभाकर मळगावकर हे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. बांद्यात बुलेट चोरणाऱ्या गोवा म्हापसा येथील रहिवासी भुवन तिलकराज पिल्ले या चोरट्याच्या मुसक्या एलसीबी सिंधुदुर्गच्या पथकानं आवळल्या. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे वाखरी ते पंढरपूर या मार्गावर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायीवारीत सहभागी झाले. रिंगण सोहळ्यात सहभागी होत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी खांद्यावर घेत त्यांनी पायीवारी केली. तिलारी भटवाडी घोटगेवाडी तिठ्यावर शनिवारी दुचाकी आणि कारमध्ये अपघात होऊन कृषी कार्यालयातील दोन कर्मचारी जखमी झाले आहेत. यात कृषी कर्मचारी तसेच प्रसाद खडपकर हे दोघे जखमी झाले. एस एस पी एम medical कॉलेजला राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग नवी दिल्ली यांच्याकडून एम बी बी एस अभ्यासक्रमात पूर्ण मान्यता प्राप्त झाली आहे. या वर्षासाठी नवीन एकशे पन्नास विद्यार्थ्यांचा प्रवेश महाविद्यालयात होणार आहे.
सातार्डा येथील पुलाच्या धोकादायक स्थितीकडे शिवसेनेच्या कार्यकर्त्या सुधा कवटणकर यांनी आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष वेधल्यानंतर जिल्हाप्रमुख संजू परब यांनी सातार्डा पुलाची पाहणी केली. माझगाव हरसावंतवाडे येथील डॉक्टर अनिकेत रवींद्र निबरे यांनी विठ्ठलाची चाळीस फूट उंचीची दगडाची मूर्ती शेतात बनवली. आषाढी एकादशीनिमित्त महात्मा गांधी विद्यामंदिर तळेबाजारच्या विद्यार्थ्यांनी पालखी मिरवणूक काढली. दोडामार्ग सावंतवाडा येथील ऋग्वेद सुधीर सावंत या युवकानं दगडावर श्री विठ्ठलाची प्रतिकृती काढली आहे. सध्या तो फाईन आर्टचं शिक्षण घेतोय. जिल्हा परिषद सासुली हेदूस मराठी शाळेची आषाढी एकादशीनिमित्त मराठी शाळा ते मुख्य रस्ता अशी विठ्ठल नामाचा जयघोष करत वारी निघाली. विद्यार्थ्यांचा वारकरी वेश आकर्षण ठरला. सिंधुदुर्गातल्या कुणकेरीचे सुपुत्र तथा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे वनस्पती शास्त्रज्ञ डॉक्टर रमेश कुणकेरकर यांची कृषी महाविद्यालयाच्या सहयोगी अधिष्ठातापदी पदोन्नती झाली आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी वेंगुर्ला आरवलीच्या वेतोबाची श्री तिरुपती बालाजी रूपात पूजा साकारण्यात आली. लांजा पोलिसांनी ई चलन ॲपवरून माहिती घेत रत्नागिरीतून चोरी झालेल्या दुचाकीचा शोध घेतलाय. दुचाकी स्वारासह दुचाकी ताब्यात घेतली. शासनाच्या सर्व विभागांकडील ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था, विकासक यांची राज्यातील सुमारे एकूण नव्वद हजार कोटींची बिलं प्रलंबित आहेत. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील सहाशे ठेकेदारांचे आठशे कोटी रुपये येणे आहे. हिंदी सक्तीचा जी आर रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर वरळी डोममध्ये विजयी मेळावा पार पडला. या निमित्तानं तब्बल वीस वर्षांनी राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र पाहायला मिळाले. उद्धवना आणि मला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जमलं, असं विधान राज ठाकरे यांनी मुंबईच्या मेळाव्यात केलंय.